नमस्ते, मी संगीता. चला आज काय उपवासासाठी करायचं आहे हो का. इथं मी एक वाटी अशी कमीच आहे बघा, तेवढी वरईची घेतलेली आहे. ही वरई आता छान अगदी मस्त निसून वगैरे घेतलेली आहे. ताटात ओतून बी तुम्हाला दाखवलेली आणि किती माप घेतले ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. चला मग असा पदार्थ तुम्ही कधी केलाच नाही असा आपण आज करायचा आहे बरं का. कधीही नसन तुम्ही बनवला, खूप वेगळी रेसिपी आहे. कढईमध्ये मस्तपैकी असं गावरान तूप टाकायचं आहे बघा, अगदी घरचं तूप आहे आणि हे आता मी टाकून घेतलेलं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती तूप आवडतं किती नाही तेवढं तुम्ही टाकू शकता. तूप अगदी छान तापले, आता टाकूया आपण ती वरई. वरई अगदी खमंग अशी अगदी फुलली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण वरई भाजून घ्यायची आहे बरं का. कारण की मैत्रिणींनो, तिखट खाऊन खाऊन तर कंटाळा आला असन, पण कधीतरी असा हा गोड पदार्थ खाऊन तर पहा. आणि कधी केलाय का काय हा सुद्धा मला सांगा. अगदी छान पद्धतीने हे बघा मी वरई भाजून घेते. अगदी फुलली पाहिजे, संपूर्ण पांढरा कलर त्याला आला पाहिजे आणि डागाळली तर नाही पाहिजे आपली वरई. अशी सुंदर अशी भाजून घ्यायची बरं का. वरई भाजून झाली, इथं मी पूर्ण एक तांब्या पाणी ओतून घेते बरं का. आणि ज्यावेळेस आपल्याला लागन तसं पाणी टाकायचं आपण नंतर. इथं एक वाटीचं माप गूळ टाकलाय मी. आता हा गूळ आपण पाण्यात टाकला, त्याला पूर्ण विरघळून द्यायचं, उकळी छान खळखळून येऊन द्यायची. इथं टाकायची वरई भाजलेली पहा, अगदी छान. आपल्याला बनवायचा आहे वरईचा गोड शिरा. मग पहा शिरा कसा बनतोय आणि खूप अप्रतिम लागतो पहा. कधीतरी गोड करूनही पाहायचं, आपण तिखट तर कायमच करतो. इथं मी काजू बदाम आणि मनुके हे घेतलेत, हे सुद्धा टाकून दिलेत. खोबऱ्याचा किस घेतलाय तो सुद्धा मी टाकून दिलाय बघा. अगदी मस्तपैकी टाकलेलं आहे. तुम्हाला काय हवे तेवढे टाकू शकता. चवीपुरतं इथं मीठही टाकलं आहे मी थोडंसं, कारण की गोड पदार्थ असला की थोडंसं टाकायचं. इथं विलायची पावडरही टाकून घेतली. याच्या विरहित आपल्याला काहीही टाकायचं नाही आहे बरं का. आता हे पूर्ण मिक्स करून मी आता ठेवणार आहे त्याच्यावर झाकण. मस्त असं झाकण ठेवले, 10 मिनिटांनी पुन्हा पाहूया आपण. बघा आपला शिरा अगदीच होत आला आहे, थोडीशी बाकी आहे शिऱ्याला. मग काय करायचं आता, हा शिरा पूर्ण हलवून घ्यायचा. दाण्याला दाणासुद्धा नाही चिकटणार असा हा शिरा होणार आहे बघा उपवासाचा. अगदीच अप्रतिम चवीला बी लागणार, खूप छान.
आता पूर्ण मिक्स करून घेते आणि पुन्हा आपण पहा आता काय करायचे पुढे. हे बघा, अगदी छान असा मिक्स केला आहे मी. आणि आता पुन्हा आपल्याला अगदी थोडंसं पाणी वाटायचं, कारण की एकदम किंचित थोडीशी बाकी आहे. आणि पुन्हा झाकण ठेवायचे बरं का व्यवस्थित काढून, असा सारखा करायचा आणि पुन्हा आपल्याला आता झाकण ठेवायचे बघा. हे बघा, उगाच अर्धा पेला असं मी पाणी ओतले आणि पुन्हा झाकण ठेवायचे पाहिजे. हे बघा, आपला शिरा तयार झालेला आहे. शिरा अगदी छान झाला आहे बघा, उपवासाचा शिरा. मैत्रिणींनो, इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही मला सांगा आणि आजची शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. अगदी मोकळा फडफडीत असा हा शिरा झाला आहे, अगदी खमंग असा सुंदर वास सुटला आहे पहा. मग तुम्ही मला सांगा नक्कीच तुम्ही केला आहे की नाही अशा पद्धतीने हा शिरा. पहा, अगदी मोकळा फडफडीत झाला आहे. एवढा सुंदर शिरा होतो ना, चव बी अगदी अप्रतिम लागते. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. चला मी आता काढून दाखवते तुम्हाला आपला शिरा कसा झाला आहे आणि डिशमध्ये घेतल्यावर कसा वाटतो तोही आपण पाहूया बघा. पहा बरं किती सुंदर झाला आहे. आता मी तुम्हाला डिशमध्ये तर काढला आहे, मग पहा आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. पहा किती सुंदर दिसतोय. चला मग आपण उद्या पुन्हा असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ मैत्रिणींनो. आणि आजच्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली आजची नक्कीच मला सांगा. चला बाय.